हसत एंट्री बाबा आज भारी एकदम. या चहा प्यायला. झाला का चहा पाणी? ऋषिकेश दादा, चहा पाणी झाला आज? हसत का आले सांगा, उत्तर द्या पहिलं मला. हसतात का? उत्तर द्या पहिलं, लवकर उत्तर द्या. हसायला काय झालं? हसायला काय झालं? या चहा प्यायला. चहा प्यायलेत का? हसायला काय झालं? उत्तर द्या पटकन. चहा प्यायला या, चहा बिस्किट खायला या, चहा बिस्किट. बोला, पळून जाऊ नका. पैसे दान करायचे कोणाला? मला करायचे का? करा मग, करा. माझ्यासारख्या गरीब माणसाला करा. कुठून करू? करता पैसे ना? दाजीचा गुगल पे नंबर देऊ का? करा. दाजीचा गुगल पे नंबर देते, करा मग पैसे दान. चालेल का?
चालेल का सांगा लवकर. या चहा बिस्किट खायला. तीन बसलेत येऊन सीसीवरती. खाली उतरा, लाईव्हला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला जॉईन करा. या चहा बिस्किट खायला. बोला. जास्त पैसे झालेत वाटतं तुम्हाला, हाय ना? आनंद आश्रम मध्ये जायचं ना मग. ए महाराज, कमेंट डिलीट करू नका. कमेंट डिलीट करू नका. हे पितर पोरग आहे गड्या, कमेंट का डिलीट केल्या सांगा, उत्तर लिहा मला लवकर. कमेंट डिलीट करून काय उपयोग आहे का सांगा. बिस्किट कोण खाता माहिती? हो माहित आहे मला कोण खातं ते, नका सांगू. माणसं पण खातात ते पण माणसासारखा जीव आहे ना त्यांना पण. काय बाबा, विचित्र आहे, विचित्र पोरग आहे खरंच. आता कमेंट डिलीट केलं ना, सांगितलं नाही म्हणतात. माझ्यासारखं वाईट कुणी नाही बघा. कमेंट डिलीट करायला कोणी सांगितलं नाही. मी कमेंट डिलीट करू नका, मी लाईव्ह बंद करेन ना, दाजीला फोन करेन, म्हणजे ऋषिकेश दाजी, ऋषिकेश दादा कमेंट डिलीट करायला, ऋषिकेश दादाकडे बघा, बोला त्यांना असं म्हणेन. मग परत सांगते ना, कमेंट डिलीट करू नका, उपयोग नाही होत काय कमेंट डिलीट करून, माहिती आहे का मग? हसा तुम्ही, पागल झालात हसायला. डोक्यावर पडलेत वाटतं नक्की आज. डोक्याला मारबीर तर नाही ना लागला? गणेश दादा बोला, काय म्हणताय? जय शिवराय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. गणेश दादा खूप दिवसानंतर आले बाबा लाईव्हला. काय म्हणताय मग पोलीस साहेब, कुठं ड्युटी चालू आहे सध्या? बोला, या चहा प्यायला गणेश दादा. गणेश दादा गेले का? गणेश दादा बोला. चालू द्या. काय चालू देऊ? <laughs> काय चालू देऊ? गणेश दादा बोला काहीतरी. मी चहा घेत नाही. अरे वा, खूप छान, खूप छान, खूप छान.
गणेश दादा, तुम्ही येतच नाही येत लाईव्हला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आशिष दादा, बोला, काय म्हणताय बाबा? व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचे. बोला, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. काय म्हणताय मग अजून? 7 जण बसले सीसीवर येऊन. Aarti नमस्कार. तुम्हाला पण माझ्याकडून नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे. अहो, वेळच मिळत नव्हता. वेळ कसा मिळणार आहे? इलेक्शन हे ते, त्याच्या ड्युट्या वगैरे होत्या. तुमच्याकडे होतं का इलेक्शन? लाईक केले 2 नंबर, thank you. पण तुम्ही आहेत म्हणून पण नाहीत. तुम्ही एकदा कार्तिक दादाच्या लाईव्हला आलतात आणि एकदा माझ्या लाईव्हला, त्याच्यावर कोणाच्याच लाईव्हला दिसले नाही. कामच आहे तसं, तर कसा वेळ भेटणार, बरोबर ना? लाईक दिले 2 नंबर, thank you. बोला बोला बोला, सगळ्यांनी बोला SSC वरून खाली. हो ना, इलेक्शनची ड्युटी होती ना. हा, पण तू कुठल्या साईडला ड्युटी चालू होती तुमची ते विचारलं मी. इकडे मुंबईला पण इलेक्शन होतं ना. ठाणे, अगं रे बापरे, मस्त मस्त. ठाण्यालाच ड्युटीला असतात का दादा तुम्ही? कंपल्सरी ठाण्यालाच असतात का ड्युटीला, का गावाकडं कुठं असतात राहायला? इकडे होतात ड्युटीला फक्त. बोला, बाकीच्यांनी उतरा खाली. चहा पाणी झालं का सर्वांचा? नाही, जळगावला. ओके ओके, मस्त मस्त. ठाण्याला म्हणलं आमचा ठाणे जिल्हा येतो ना, आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये येतो, तर ठाणे जिल्ह्यात होतं इलेक्शन. दीपक दादा बोला बाबा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. काय म्हणताय मग? श्री स्वामी समर्थ. दीपक दादा, कुठून आहात हो तुम्ही? बोला गणेश दादा, बोला. गणेश दादा गेले का? पुण्यातून आहात, पुण्यावरून आहात का? अरे बाबा, बोला, स्वागत आहे तुमचं. तुम्ही पण काय पोलीस वगैरे आहात का? तुमचा पण फोटो आहे बाबा, मस्त. बोला.
दीपक दादा, तुम्ही याच्या अगोदर पण माझ्या लाईव्हला येऊन गेलात ना हो? IPS. हो, ते फोटोच बघितला मी, त्याच्यावरूनच ओळखलं. कारण की कॅमेरा चालू असल्यावर मला पण दिसत नाही. श्री स्वामी समर्थ. बोला. गणेश दादा गेले का? गणेश दादा बोला. आशिष दादा बोला. या सर्वांनी खाली. IPS पुण्यामध्येच आहात का जॉबला मग, का पुण्यावरून आहात जॉबला, बाहेर कुठं आहात? आहे मी. मग सीसीवर बसून काय करता? गप्पा मारा. बोला. काय बाबा, आज काय सगळे तलाठी, आज काय सगळे आपले काय म्हणते ते देशाचे हे यायला लागलेत वाटतं, सेवक यायला लागलेत वाटतं आपल्या लाईव्हवरती आज. बोला. मला जॉब आहे पुण्यात. काय मला जॉब बघा हो पुण्यात. पुणे का बरं? तुम्हाला तर चांगलं काम आहे, तुमचं गव्हर्नमेंट ड्युटी आहे तुम्हाला. तुम्हाला का बघायचं आहे जॉब पण? सांगा बरं. मी पुण्याला राहतच नाहीये ना, मी मुंबईला राहते. आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये राहतो. आम्ही भाईंदरला राहते हो. पुण्याला नाही राहते मी. बोला. Thank you support comment. Bore झालं आता जॉब जॉब करून करून. बाबा बाबा, जॉबचं नका मला सांगू. गव्हर्नमेंट कामं लय बेकार आहेत बाबा, लय रिस्क आहे त्याच्यामध्ये. सुट्टी नाही भेटत, काय नाही काय नाही. हो, रडत का बाबा तुम्ही? बोला. IPS दादा गेले का आपले पळून? Thank you support comment. गेले का बाकीचे? गेले गणे गेले का? दीपक दादा गेले का? बीडला बदली झाली ना बाबा, सोडून. गप्प बसा हो, आमच्या गावाचं बदनाम करू नका गाव. <laughs> आमच्या जिल्ह्याला बदनाम करू नका, गप्प बसा. किती छान जिल्हा आहे बरं आमचा, उगाच काही पण नावं ठेवताय तुम्ही. आपलं आपण काम करायचं दादा, कशाला कुठं लक्ष देत बसायचं. आता बदली झाल्यावर काम कशाला सोडून द्यायचंय ना. हाय. लाईक केलं का तुम्ही? बरं झालं, लाईक केल्याबद्दल धन्यवाद, तुमचे मनापासून आभार मानतो. बाय बाय दीपक दादा, ते सॉरी गणेश दादा, बाय बाय. <laughs> म्हणजे याचा अर्थ काय, आम्ही डेंजर आहेत का? सांगा बरं, आम्ही काय डेंजर आहेत का सांगा? आम्ही बीडकर काय डेंजर आहोत? द्या उत्तर.
आम्ही बीडकर काही डेंजर आहोत का? काम करता करता बघावं लागतं काय? काम करता करता बघा लागतं नाही का? अनिता ताई, thank you, स्वागत आहे तुमचं. फुगले लगेच काय? फुगले लगेच, फुगले म्हणजे काय? काय पडदा हे काय आता फुगले लगेच म्हणजे काय? ग बसा हो तुम्ही, कमेंट डिलीट करू नका. फुगत बिगत काय नाही मी, शांत बसा. 4-5 like. Thank you, thank you, thank you, thank you. Gaikwad दादा, मी आता ना 24 घंट्याचा टाइम आउट देईन बरं, माझ्या कमेंट डिलीट करू नका, पहिलंच सांगते तुम्हाला. एक दिवस मग सीसीवर बसावं लागेल तुम्हाला, टाइम आउट देईन मी, शांत बसा. करावे लागतोय ना, ते पण बरोबर आहे. आणि तर ताई तुम्ही व्हिडिओ बनवलाय ना माझ्या ह्याच्यावरती, बरोबर ना? करणार का? करणार कारण अहो कमेंट डिलीट नसतात करायच्या, लोकांना तकलीफ देऊन काय भेटणार आहे सांगा बरं तुम्हाला? हा, मनापासून जर बहीण मानला असता ना तुम्ही. ग बाई, हो ताई, बघितला बघितला व्हिडिओ, लाईक डन. ताई साहेब का कशी आहे तब्येत तुमची? एकदम मस्त. संदीप दादा बोला. संदीप दादा, भाईजान दादा गेले का सगळेजण निघून? बोला. आणि ताई पण गेल्या का? बोला, काय म्हणताय संदीप दादा तुम्ही? झालं का चहा पाणी तुमचं? बोला बोला, काहीतरी बोला. मी बोलत आहे हो संजय दादा, तुम्हीच बोला. मी तर बोलायसाठीच लाईव्ह चालू केलेली. बोला. बोला. संदीप दादा चहा पाणी झाला का? संजय दादा चहा पाणी झाला का तुमचा? नंतर येतो मी. ओके ओके, चालेल. संदीप दादा जॉबवर आहात का तुम्ही? चालेल, येऊ शकतात. बोला बोला, काहीतरी बोला. अहो मी तर बोलतच आहे की, कुठं गप्प बसली? चहा पाणी झाला का तुमचा? बोला. जेवण झालं का? चहा पाणी झालं का? काय खाल्लं मग तुम्ही सांगा. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, बोला.
मी आलो रे. हो का? बरं झालं. ताई, मी काळा चहा, चहा पाणी पितोय बरं. हो का? का बरं? चांगला असती ब्लॅक कॉफी पण चांगली असती. ब्लॅक चहा पण छान असतो. मस्त असते. बोला. काय म्हणताय मग अजून? हो ना ताई. चांगली असते, चांगली असते. बोला. बोला मग काय म्हणताय अजून? जेवण वगैरे झालं का? 6 जण आहेत सीसीवरती, या सगळ्यांनी खाली. मी आज गावी चाललोय बरं. हो का? गावाकडं का बरं? गावाकडं काय स्पेशल काम बीम? सिस्टर भारी दिसते. Thank you. काय म्हणताय तुम्ही? तर गायबच असतात बाबा जावळे दादा, व्हिडिओ बघत नाहीत काय नाही काय. ताई, गावाकडे माझी म्हस विकायची आहे म्हणून बरं. अच्छा, असं आहे का? ओके ओके, चालेल, काही हरकत नाही. बोला मग. काय म्हणताय मग अजून? अजून काय म्हणताय मग? बोला. बोला. मग तुमचा चष्मा काढून टाका. काय तुमचा चष्मा काढून टाका. हाय ताई, कशात का बरं चष्मा काढू? चष्मा काढल्यावर दिसत नाही ना. ताई, मी रजा टाकली बरं 3 दिवसाची. हो का? अरे वा. हाय ताई, कशा आहात? चष्मा काढून टाकला का मग मला दिसत नाही, दिसायला प्रॉब्लेम होतोय म्हणून. बोला. अनिता ताई बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अनिता ताई, व्हिडिओ जमला नाही तुम्हाला, पण तो व्यवस्थित व्हिडिओ काढायला पाहिजे होता तुम्ही. व्हिडिओ जमला नाही ते तुम्हाला. 6-10 नंबर लाईक केलं. सिस्टर भारी दिसत आहे ना मग. हो मग भारीच दिसते ना मी. बहीण कुणाची मग? जावळे दादाची आहे ना. आपण जावळे कंपनीत बरं, जावळी कंपनी भारीच दिसतीये, बरोबर की नाही? कशा आहात ताई? कशा आहात ताई? झालं का? प्रेम दादा, ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस कुठं गायब असतात हो तुम्ही? आतापर्यंत लाईव्ह चालू केली तोपर्यंत काय झोप झाली का तुमची एक? सांगा पटकन. लाईव्ह चालू केलं, नोटिफिकेशन आलं, पहिलं लाईव्हला येत जा. झालं का चहा पाणी? बाकीचे तर येत नाही, तुम्हाला तर नोटिफिकेशन येत असेल ना? का तुम्हाला पण येत नाही? सांगा, उत्तर द्या. राहुल दादा, माझा चहा आत्ताच झालाय जस्ट आहे बघा, चहाच पिऊन बसले मी हे बघा.
स्वप्नील म्हणतायत हाय. चला मुंबई वरून वंदे मातरम निघा बरं. मुंबईवरून गावाकडं, मुंबईला वंदे मातरम करता का? सुजलाम सुफलाम पण करा. Bye bye. का चालले बाय करून जावळे दादा? कुठं चालले पळून लगेच? जावळे दादा कुठं चालले पळून? बोला. अनिता ताई गेल्या का? अनिता ताई बोला. अनिता ताई बोला. बाय. बोला बोला, कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. नामदेव दादा बोला. मला करमत नाही तुमचे लाईव्हला, मग काय करायचं आहे? माझ्याशी गप्पा मारा ना, मी बोलते ना तुम्हाला. माझ्या मागे काम आहे. ओके ओके, चालेल जावळे दादा, काम करा, काम करणं जरुरी आहे. माझ्याशी गप्पा मारा ना, मी बोलते ना तुम्हाला. कॉमेडी करा, माझ्याशी बोला. करमत नाही मग जाता का आता कुठंतरी जा, मध्य प्रदेशमध्ये कुठंतरी जा, कोणाच्या तरी लाईव्हला, म्हणजे करमन तुम्हाला. आणि कुठून बोलताय? मी मुंबईवरून बोलते. काय म्हणते तर मला करमत नाही तुमची लाईव्हला, मला येणं ग करायचं आहे. काय य ग न कर म्हणजे काय? लग्न करायचं. मला काय म्हणलात? मला काही समजली नाही ती कमेंट. मला करमत नाही तुमची लाईव्हला, मग न करायचं. दुपारी माळी दादाच्या लाईव्हला कॉमेडी करत होता, ती तर कॉमेडी करत नाही तुम्ही. बोला ताई, वंदे मातरम. आणि दादरवरून बर हो, नीट वाचा, वाचलं. दुपारी माळी दादाच्या लाईव्हला मस्करी करत होता, तीच मस्करी बोललात ना आता पण. जय भीम सपना ताई, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे बोरा. लाईक डन दादा, thank you. Sister तुमच्या डोक्याचं बरं नाही का? हे बघा, दिसलं का? अजून पण दुखतंय, सुजन आहे तिथं. आता ठीक झालंय थोडं. तेच बोललात ना तुम्ही प्रेमदादा, समजलं मला. लय छान आहेत बरं तुम्ही तर. काय बाबा अवघड खेळ आहे. Like done, thank you. आता ठीक आहे बघा, टाके वगैरे तर काढलेत, पण अजून पण एवढं ठीक नाही झालं, दुखतंय खूप ते. हात पण नाही लावत मी त्याच्यामुळे. अहो ते मस्करी करतात, त्यांचं लग्न कधीच झालंय, लग्न झालंय, ते शिक्षक आहेत. लग्न झालंय. अजित दादा ते कॉमेडी करत आहेत, त्यांची कॉमेडी चालली दुपारपासून. हाय नाद करता, नाद करा पण ताईचा कुठं. हो राहुल दादा बरोबर. काय म्हणते तब्येत? कशाची सपना ताई दुखणं तब्येत मग महागलीपासून जी खराब झाली ती खराबच झाली बघा. डोक्याला कशाने जखम झाली? पडली होती चक्कर येऊन.
मेवणीबाई नमस्ते. नमस्ते दादा. उगाच प्रेम दादाला जीव नाही लावत कोणी. हो मग काय तर. त्याच्यामुळेच लावते ते जीव. त्याच्यामुळे जीव लावतात. लय कॉमेडी करतात बाबा ते. त्यांच्या कॉमेडी त्यांच्या भाज्या तर लय विचित्र आहेत. विचारूच नका. मी बघितलेलं म्हणून मी बघितलं म्हणून म्हटलं ना सिस्टर. हो मग काय तर. हे काय आहे, अजून पण ठीक आहे. नाही झालं एवढं. इथं सुजन आहे, इथं इथं आतमधून खूप दुखतंय. बरं ताई, मग सॉरी. कशाबद्दल सॉरी? सॉरी नका म्हणू. तुम्हाला माहीतच नाही काय कॉमेडी, तर तुम्ही कशाला सॉरी? अजिबात सॉरी म्हणू नका. तुम्ही काही गलती केलीच नाही तर सॉरी कशाला बोलता? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. कार्तिक दादा, कार्तिक दादा कुठे गायब झालते तुम्ही बाबा? फोन काम होतं तुमच्याकडं. जाऊ द्या. केलंय मीच आता काम आउट. मी पहिलंच सांगते, मला ना असल्या कुत्र्यांची ना लाईव्हवर गरजच नाही. मर जा तिकडं, तुला मीच ब्लॉक करते आता. तारपाड जा. टाकला मीच त्याला ओढून. तुम्ही डॉक्टर असून कसे काय नीट होत नाही. माझी ना खूप धावपळ होतीये, काय सांगू तुम्हाला, लई धावपळ होती. पप्पा नाहीत मी. ओके ओके दिदू, काय हरकत नाही, जाऊ दे. मी ब्लॉक करून टाकले दोघा जणांना. मरा तिकडच. थांबा 2 मिनिट जरा. काय झालं आता? मला काही कमेंटच दिसनात. काय झालं याला? काय झालं याला?
हम्म.